जुने शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या रमाबाई आंबेडकर नगरात दोन दारुड्या मित्रांमध्ये झालेल्या वादाचा परिणाम एकाच्या हत्येत झाला. एक दिवसाआड शहरात दुसरी हत्या घडल्याने या शहरात कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे उडाल्याचे दिसून येत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपीला अटक करीत पुढील कारवाईला सुरुवात केली आहे. या घटनेमुळे जुने शहर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शेवटी शहराला झाले तरी काय असा प्रश्न सध्या जनतेला पडला आहे, कारण शहरात हत्यांचे सूत्र सुरू आहे. हॉर्न वाजवण्याच्या क्षुल्लक कारणावरून एक दिवस आधी अकोटफैल परिसरात एका व्यक्तीचा चाकू भोसकून खून करण्यात आल्याच्या वृत्ताची शाई वाढत नाही तोवरच परत एकदा दारूच्या नशेत दोन मित्रांमध्ये झालेल्या वादाची परिणिती हत्येत झाली. जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या रमाबाई नगरात शनिवारी रात्री दोन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. प्रकाश जोसेफ या युवकाची हत्या त्याचाच मित्र पवनने केली. रमाबाई आंबेडकर नगरातील हे दोघे मित्र असून दोघांनाही दारूचं व्यसन आहे. उशिरा रात्रीपर्यंत ते दारू सोबत प्यायचे. दारू जास्त झाल्यानंतर प्रकाश नेहमीच पवनला शिवीगाळ करायचा. घटनेच्या रात्री प्रकाशने दारू पिल्यानंतर पवनच्या घरासमोर येऊन शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यामुळे नशेत असलेल्या पवनचा सुद्धा पारा चढल्याने त्याने रस्त्यावर पडलेला एक मोठा दगड उचलून प्रकाशच्या डोक्यात घातला. डोक्यात गंभीर दुखापत झाल्याने प्रकाशचा जागीच मृत्यू झाला. सकाळपर्यंत त्याचा मृतदेह तेथेच पडून होता. सकाळी नागरिकांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर त्यांनी पोलिसांना सूचना दिली. माहिती मिळताच जुने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन लेवरकर आपल्या कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी पोहोचले. घटना उघडकीस आल्यानंतर पळ काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपी पवनला अटक करण्यात आली. पोलिसांनी पंचनामा करत मृतक प्रकाशचा मृतदेह पोस्टमॉर्टम करिता सर्वोपचार रुग्णालयात रवाना केला. या परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होत असल्याने परिसरात नेहमीच लहान मोठ्या अपराधिक घटना होत असतात. या अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याऐवजी पोलीस त्यांना अभय देत आहेत. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तसेच प्रत्यक्षदर्शींच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेस घेऊन जुने शहरचे ठाणेदार नितीन लेवरकर यांनी आर आर सी ला माहिती दिली.
पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत आज सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान अशी माहिती मिळाली की रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी एक व्यक्ती जखमी अवस्थेत, मृत अवस्थेत पडलेला आहे. त्या घट त्या माहितीवरून पोलीस स्टेशन जुने शहराचा स्टाफ, आम्ही स्वतः अधिकारी, कर्मचारी व गुन्हे शोध पथक घटनास्थळी गेलो असता त्या ठिकाणी प्रकाश पंचू जोसेफ, वय पन्नास वर्षे, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, हा गंभीर अवस्थेमध्ये पडलेला, जखमी अवस्थेमध्ये पडलेला दिसून आल्याने त्यास तात्काळ सरकारी रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आले. त्याचप्रमाणे संबंधित घटनास्थळी यास कोणी मारले याचा शोध घेत असताना काही फुटेज, काही टेक्निकल पुरावे आणि इतर गोपनीय माहितीच्या आधारे असे माहीत पडले की संबंधित मृतक यास पवन विलास मोरे उर्फ टकल्या, राहणार रमाबाई नगर, या व्यक्तीने त्यास वाद घालून जुन्या पैशाच्या वादावरून त्याच्या डोक्यामध्ये दगड घालून मारल्याचे दिसत आहे. तसेच तात्काळ पोलीस स्टेशन जुने शहर येथील गुन्हे शोध पथक, आमचे अधिकारी अंमलदार यांना तात्काळ तीन पथक करून आरोपीच्या शोधात पाठवण्यात आले. त्याच दरम्यान आरोपीस ताब्यात घेण्यात आले व अशी माहिती पडली की संबंधित मृतक आणि आरोपी यांच्यामध्ये जुना पैशाचा वाद होता. रात्री ते बराच वेळ सोबत होते आणि रात्री अंदाजे दोन ते अडीच वाजताच्या सुमारास रमाबाई आंबेडकर नगर निसार यांच्या दुकानासमोर या मृतक व्यक्तीस आरोपी पवन मोरे यांनी डोक्यामध्ये दगड घालून त्यास ठार मारले. आरोपी शोध पथकाने आरोपीस ताब्यात घेतले असून पुढील विचारपूस सुरू आहे. त्याचप्रमाणे मृतकाचा पंचनामा कारवाई, इन्क्वेस्ट कारवाई जीएमसी हॉस्पिटल या ठिकाणी सुरू असून पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.